आपण आळणी गावात <clears throat> महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून ग्रामस्थाच्या प्रतिक्रिया घेण्यासाठी आलेलो आहेत. या ठिकाणी या आळणी गावातील ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत सदस्य हे महाराष्ट्र न्यूजला 2 मिनिटाची प्रतिक्रिया व्यक्त करतील. नाव सांगा.
मी अनंत भागवत खोबरे, ग्रामपंचायत सदस्य.
लोकसभेच्या इलेक्शनच्या संदर्भात काय मत आहे आपलं? 2 मिनिटात मांडा.
हा, लोकसभेच्या इलेक्शनबद्दल आम्ही मोदीला का मतदान द्यावं हा प्रश्न. मोदी साहेबांनी 15 रुपयेमध्ये गॅस कनेक्शन दिले. त्या टायमाला गॅस होता 350 रुपये आणि कनेक्शने भरपूर केली, त्यांचा धंदा वाढवला आणि गॅस केला 1000 रुपये. म्हणजे किती पट पैसे वसूल केले ह्या मोदी साहेबानं हे तुम्हीच बघा. आणि शेतकऱ्याला जी पेन्शन देतात, पहिलं आम्हाला 400 350 रुपयाला DAPचं पोतं होतं, आता 1200 रुपयाला आहे. आम्हाला कमीत कमी 6 महिन्यातनं 10 ते 15 पोती खत लागतं. त्या खताला आम्ही तिपटीनं पैसे देतो. हे आमच्यापासनं आम्हाला एक पट देतं आहे आणि आमच्यापासनं तिपट वसूल करतो हा मोदी. त्याला का मतदान द्यावं, का मतदान द्यावं त्याला सांगा.
मोदी सरकारनं तर बरंच शेतकऱ्यासाठी योजना दिलेल्या आहेत असे ते छाती ठोकपणे सांगितलं जातं की शेतकऱ्याला पेन्शन दरमहा 200 रुपये प्रमाणे दिलेले आहे आणि बऱ्याचशा माध्यमातनं किंवा विकास केला जातो आहे. या संदर्भात आपलं काय मत आहे?
अहो, शेतकऱ्याला पेन्सिल दिली, कशी दिली? आमच्याकडून तिपट वसूल केली ना आम्हाला, आमच्याकडून 2000 वसूल केलं ना आम्हाला 500 दिले. की पोतं जी खताचं होतं ती 300 350 400 रुपयाला DAPचं होतं, आता 1000 ते 1200 रुपयाला झाले, 1600 रुपयाला एक एक झाले. म्हणजे किती पट वसूल केलं.
100 रुपयाला लेडीजच्या नावावर त्यांनी गॅस दिलेला आहे.
अहो, गॅस दिला 100 रुपयाला, त्या टायमाला 300 रुपये भाव होता गॅसचा भरायचा आणि आता तो भाव 900 रुपये झाला. किती पट 100 रुपयानं वसूल केलं तुम्ही गॅस कनेक्शनचं पैसे आणि अजून बी वसूलच करता. म्हणजे किती तुमच्याकडे स्टॉक झाला पैशाचा ही तरी हिशेब लावा म्हणावा मोदी साहेबाला.
उमेदवार एकूण धाराशिव लोकसभेच्या मतदारसंघाच्या रिंगणात 3 उमेदवार आहेत.
महायुतीकडून अर्चनाताई पाटील आहेत, महाविकास आघाडीकडून ओमदादा राजे निंबाळकर आहेत आणि वंचित बहुजन आघाडीकडून आंधळकर आहेत. या तिन्ही उमेदवारापैकी आपली पसंती कोणाला असेल?
हा आपली पूर्वपसंती ओमराजे निंबाळकर. कारण का ओमराजे निंबाळकर यांना बी भाऊ आहेत, त्यांना मंडळी आहे, त्यांना आई आहे. त्यांनी आई किंवा भाऊ हा आमदारकीला द्यायला पाहिजे होता. का कैलास पाटलाला निवडलं? आणि इकडं अर्चनाताई राणादादा आमदार आहेत आणि ही बी खासदार बनायले. मग राणादादासाठी सुरजदाजी बिराजदार, सुरेश भाऊ देशमुख ही पिढ्यानपिढ्या त्यांच्यापाशी आहेत ना, त्यांना द्यायचं तिकीट, ह्यांना का तिकीट दिलं? घराणेशाही का चालवली तुम्ही?
दुसरं माध्यम असं आहे की तुम्ही तर ओमराजेचं समर्थन करता, विरोधी पक्षाकडून तर त्यांच्यावर असं टीकाक्षेत्र सोडलं जातं की फोन केलं म्हणजे विकास होतो का, जनावरांच्या डॉक्टरला फोन करून शेतकऱ्यांच्या जनावरावर उपचार केला म्हणजे विकास होतो का, एसटीत लेडीजला बसवलं म्हणजे विकास होतो का, या संदर्भात आपलं मत काय?
हा ओमराजे. अहो मग आमची मतं आहेच काय? आमच्या शेतातलं लाईटचं कनेक्शन किंवा लाईटचं फॉल्ट ही आम्ही फोन करून सांगतो, तातडीनं आम्हाला ओमराजे ओमदादा पाठवतात, ती तातडीनं होऊन जातं आहे, सगळं ओके होतं आहे ना, फोन करतात. आणि इकडं राणादादाला फोन करायचा म्हणलं की सकाळी 7 ते 10, 10:30 वाजेपर्यंत बंद, फोन नसतो ना, फोन उचलीत नाहीत ना फोन रिटर्न करीत नाहीत, मिस कॉल पडला तरी रिटर्न करीत नाहीत किंवा फोन बी उचलीत नाही.
धन्यवाद खोबरे साहेब, अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही महाराष्ट्र न्यूजला प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक. तुम्हाला लोकसभेच्या मतदारसंघाच्यासाठी काय जे बोलता येते ते बोला, आमच्याकडे वेळच वेळ आहे. नाव सांगा.
शंकर हरिबा गाडे.
इलेक्शन लागलेलं माहिती आहे का?
हा की.
उमेदवार कोण कोण आहेत?
उमेदवार आता काय मी राणा दादाची माणसं होऊन काय उमेदवार?
हां, आपण उमेदवार माहिती असतील की लोकसभेच्या इलेक्शनला उभारलेले आहे.
अर्चनाताई.
दुसरं
दुसरे होय.
हां?
आता काय मला माहिती आहे दुसरं कोण आहे.
अर्चनाताई महायुतीचे आहेत, महाविकास आघाडीचे ओमदादा आहेत, वंचित बहुजनचे आंधळकर आहेत.
ओमराजे, ओमराजे.
काय म्हणचाल, या तिन्हीपैकी कोणाला चॉईस आहे?
आमच्या गावात अर्चनाताईंनी भरपूर कामं दिलेली आहेत.
तुमचं सांगा, गावाचं नका सांगू.
आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
अर्चनाताईंनी तुमच्या गावाचा लय विकास केला का?
केलं की.
काय विकासाचे एखादं नाव सांगता येईल का?
काय मग पाणी बिणी समजे व्यवस्था.
पाणी तर तुमच्या गावात नसतंच प्यायला. माझा आजोळ आहे की हे गाव.
हा, मग पाणी कसं नाही?
कुठं सारखं प्रत्येक उन्हाळ्याला इकडं पळा आणि तिकडं पळा.
अहो साऱ्या तळी तळी काढली, भरपूर सारं पाणी मय आहे.
आपण त्या तळ्यात पाणी नाही की.
कोण नाही म्हणतंय?
कुठं आहे पाणी?
हा, भरपूर पाणी.
मी कॅमेरा फिरवून जाऊन.
हो, फिरवा फिरवा, भरपूर पाणी, पाणी मय आहे आहे.
पाणीमय आळणी आहे म्हणे. आरक्षणाच्या संदर्भात काय बोलचाल?
काय त्याला मराठ्याला आरक्षण
मराठ्याला आरक्षणाचा विरोध,
शेतकऱ्याला मालाला किती भाव दिलाय?
बी द्यावं ना त्यांनी. मालाला भाव नाही.
हा, मग कोण कोण आहे केंद्रामध्ये?
तुम्हाला आरक्षण दिलंय की 10%?
सरकार कोणाचं आहे?
हो बाबा, तुमच्याकडे येतो, तुम्ही 1-2 मिनिटं थांबा.
तुम्ही या
आरक्षण तुम्हाला 10% दिलेलं आहे.
हा, काय करायचं 10% आरक्षण?
त्या आरक्षण मधून थोडी नाराजी आहे आमची.
इकडे बघा, इकडे इकडे द्या माझ्याकडे, माझ्याकडे घ्या एक मिनिट.
तुम्हाला कुठनं पाहिजे?
तिकडे द्या.
तामिळनाडू सरकारमध्ये तामिळनाडू सरकारला 50%च्या वरी आरक्षण दिलंय तामिळनाडूमध्ये, आणि ते आरक्षण कोर्टाने आपल्या सरकारने, तामिळनाडू सरकारनं आरक्षण 50%च्या वरी दिल्यानंतर केंद्रानं ते 50%च्या वरचं आरक्षण हायकोर्टामध्ये टिकवलंय. त्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये मराठ्यांना 50%च्या वरी आरक्षण देऊन महाराष्ट्र सरकारनं का टिकवलं नाही, फडणवीसनं का टिकवलं नाही, हा मुख्य प्रश्न आमचा आहे.
ते तर म्हणतात की 10% तुम्हाला शिकणारा दिले.
काय करायचं 10%ला? 10%ला करायचं काय? त्या 10%चा उपयोगच नाही ना काही, काहीच उपयोग नाही त्या 10%मध्ये, काहीच होऊ शकत नाही आणि ते कोर्टात टिकणारं पण आरक्षण नाही.
कसा उपयोग नाही? ते म्हणतात
मग आमची एकच विनंती आहे सरकारला, केंद्र सरकारला, मोदीजींना, की तामिळनाडू सरकारसारखं त्यांनी पण 50%च्या वर आरक्षण द्यावं आणि हायकोर्टामध्ये टिकवावं.
शिक्षण. धन्यवाद.
नरेंद्र मोदी म्हणतात काँग्रेसनं काय केलं? अहो, नरेंद्र मोदी ज्या शाळेत शिकले ती शाळा काँग्रेसनंच बांधली. नरेंद्र मोदी ज्या रोडनं फिरते ती रोड काँग्रेसनंच बांधला. नरेंद्र मोदी ज्या विमानात फिरते त्या विमानाची प्रगती राजीव गांधींनीच केली. जे संगणक युग निघालं ते युग राजीव गांधींनीच भारतामध्ये आणलं. अजून काय करायला पाहिजे? ह्यांनी काय केलं सांगा ना. ह्यांनी सांगतात की शेतकऱ्याला आम्ही 2000 रुपये देतो. आम्हाला शेतकऱ्याला त्यांच्या 2000 रुपयाच्या लाचेची, अनुदानाची काही गरज नाही. आमच्या सोयाबीनला 15,000 रुपये, 10,000 रुपये, 11,000 रुपये भाव द्या. आम्ही नरेंद्र मोदीला 5-5 हजार रुपये देऊ महिन्याला.
शेतकरी सरकार पुढे लाचार होणारा वर्ग नाही. आम्हाला काय त्यांच्या हाताखाली नोकऱ्या करायच्या नाहीत. आमच्या शेतीमालाला हमीभाव मिळाला पाहिजे, आम्हाला वेळच्या वेळेला वीज मिळाली पाहिजे. गोरगरीब आमच्या गावामध्ये ज्याला घरं आहेत त्याला दोघा दोघाला घरकुल आहेत. माझ्याकडे यादी आहे. असल्या विकासाची काही आवश्यकता नाही. आणि ह्या गावामधून कुणी काही सांगितलं तरी ओमराजे निंबाळकर यांना सगळ्यात जास्त लीड मिळणार ही काळ्या दगडावरली पांढरी रेष आहे.
धन्यवाद. या ठिकाणी आपण महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून लोकसभेचं पोलखोल खोला आणि मुद्द्याचं बोला या कार्यक्रमानुषंगानं बाईट घेतलेले आहेत. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक.